नाशिक तालुक्यातील राजूर येथे स्वराज इलेव्हन सारोळ तसेच विनोद अण्णा नवले यांच्या वतीने भव्य ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही क्रिकेट स्पर्धा कैलासवासी पोपटमामा मुंजे तसेच कैलासवासी प्रकाश नवले पोलीस पाटील तसेच कैलासवासी लहू भावनाथ महाराष्ट्र पोलीस यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आली होती. या क्रिकेट स्पर्धेमध्ये अंतिम लढतीत स्वराज इलेव्हन सारोळ यांनी बाजी मारत प्रथम पारितोषिक पटकावले असून द्वितीय पारितोषिक रवळगाव, त्याचप्रमाणे तृतीय पारितोषिक जाणता राजा बेलगाव ढगा, त्याचप्रमाणे चतुर्थ पारितोषिक पिंपळगाव खांब आदींसह अनेक संघ विजयी झाले. या क्रिकेट स्पर्धेमध्ये डॉक्टर किसान यांच्याकडून मोठ्या प्रमाणात बक्षिसांचा वर्षाव करण्यात आलाय. या क्रिकेटमध्ये भरघोस अशा बक्षिसांची मेजवानी आयोजकांच्या वतीने देण्यात आली. यामध्ये प्रथम पारितोषिक सदानंद अण्णा नवले, द्वितीय पारितोषिक शरद भाऊ नवले, विनोद अण्णा नवले, तृतीय पारितोषिक मनोज पालखेडे, चतुर्थ पारितोषिक सूरज नवले, पाचवे पारितोषिक दत्तू ढगे, तसेच सहावे पारितोषिक प्रकाश प्रभाकर ढगे, सातवे पारितोषिक दीपक नरवडे, आठवे पारितोषिक रामभाऊ मते, तसेच उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, मॅन ऑफ the series यांना चांदीची चेन, बॅट, शूज आदींसह मोठ्या संख्येने बक्षीस देण्यात आले.
कशा पद्धतीचे सामने या ठिकाणी सुरू आहेत?
या ठिकाणी जर खरं म्हटलं तर अ, म्हणजे सारोळे दोन हजार पंचवीस हा जो अ, सामना किंवा हा जो अ, आयोजकांनी ठेवलेली जी स्पर्धा होती क्रिकेटच्या माध्यमातून चौसष्ट संघ आणि त्यातून आज मी स्वतः या ठिकाणी हजेरी लावली. डॉक्टर किसानच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात काम करत असताना शेतकऱ्यांचे मुलं ज्यावेळेस क्रिकेट असेल इतर खेळांमध्ये सहभाग घेतात त्यावेळेस त्यांना प्रोत्साहन कसं देता येईल, बक्षीस हे बक्षीस असतं, त्या बक्षिसाची किंमत काय आहे यापेक्षा बक्षीस आणि खेळ दाखवणं आणि अगदी खेळीमेळीच्या वातावरणात आज मी जवळजवळ दीड ते दोन तास या सामन्यांचा आनंद घेतला आणि स्वतः थोडंसं म्हणजे कॉमेंट्री देखील केली, समालोचक ज्याला आपण म्हणतो.
चला चला बॅक करा, अजून फायनल खेळवायची बाकी आहे. कमालीचा फटका यावेळेला खेचून मारलाय. बॉल मात्र बाउंड्री लाईनच्या पलीकडे.
आणि एकंदरीत जर आपण केला विचार केला की ग्रामीण भागातील खेळाडूंना पुढं आणण्यासाठी मी असेल किंवा बरेचसे राजकीय पुढारी, अ, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, या क्षेत्रातील जे जे मोठे लोक आहे या लोकांनी किंवा आमच्यासारख्या लोकांनी या खेळाडूंना प्रोत्साहन कसं दिलं पाहिजे जेणेकरून हे जिल्हा स्तरावरून राज्य स्तरावर, राज्य स्तरावरून राष्ट्रीय स्तरावर आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर कसे जातील वेगवेगळ्या खेळांमध्ये, त्यासाठी प्रोत्साहन देणं आणि त्यासाठीच मी आज एवढा वेळ दिला.
आक्रमण केलं यावेळेला फलंदाज अभिषेकनं. धाडला चेंडूला मैदानाच्या बाहेर. षटकार आलाय. सहा धावांची संख्या.
आणि खूप खेळीमेळीच्या वातावरणात या स्पर्धा या ठिकाणी सुरू असताना आमचे अ, Vinay भाऊ नवले असतील, त्याचप्रमाणे सगळे अ, नवले कंपनी असेल, अ, राजूरमध्ये या ठिकाणी स्पर्धा चालू आहे, सारोळ्याचे सगळे आयोजक असतील आणि सगळ्या अ, ज्या काही टीम असतील, वेगवेगळे खेळाडू असतील, ज्यांनी योगदान दिलं त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
एक साइड आपण पाहू शकाल, इथून अजून एक गडी बाद झालाय. अभिषेक is gone. षटक क्रमांक दुसरा लागतोय. रवळगाव टीम क्रिकेट संघाला. फलंदाज अभिषेक आउट झाले. जबरदस्त कॅच पाहायला मिळाली आहे.
माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, नाशिक.